100 आणि 200च्या नवीन नोटा चलनात येणार अशी मोठी घोषणा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने केली आणि पुन्हा एकदा लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं. आता जुन्या नोटांचं काय होणार? त्या बंद होणार का? बंद झाल्या तर त्या नोटा जमा कुठे करायच्या? असे अनेक प्रश्न तुमच्याही मनात आहेत ना? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अर्थात RBIने 100 आणि 200 रुपयांच्या नोटांबाबत मोठी घोषणा केली आहे आणि RBI लवकरच नव्या नोटा जारी करणार आहे. मात्र नोटांच्या रचनेत कोणताही बदल होणार नाही. फक्त नव्या नोटांवर नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांची सही असणार आहे आणि गव्हर्नर बदलल्यानंतर नवीन गव्हर्नरची सही असलेल्या नोटा येणं ही एक सामान्य प्रक्रिया आहे. पण मग आता जुन्या नोटांचं काय होणार? तर जुन्या नोटा चलनात तशाच चालू राहणार आहेत, त्या बदलल्या जाणार नाही आहेत. एकूणच काय तर 100 आणि 200च्या नव्या नोटा आल्याने जुन्या नोटांवर काहीच परिणाम होणार नाही आहे आणि या नवीन नोटा लवकरच ATMमध्ये उपलब्ध देखील होतील. या नव्या नोटांबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडली असल्यास संवाद सेतूला फॉलो करायला अजिबात विसरू नका.